श्री स्वामी समर्थ. आणि आपलं हे पवित्र चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा तो तुमच्या समस्यांना चांगल्या भविष्यासाठी संधींमध्ये बदलू शकतो. देवाने तुमच्यासाठी छान योजना आखल्या आहेत. तुमची स्वप्नातील नोकरी मिळवणे, खरे प्रेम शोधणे किंवा काहीतरी आश्चर्यकारक साध्य करणे यासारखे तुम्हाला नेहमी हवे असलेले काहीतरी असू शकते. परमेश्वर तुमच्या लढाया लढायला आला आहे. खंबीर राहा आणि त्याचा चांगुलपणा पहा. त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि फक्त तुम्हाला जे समजते त्यावर अवलंबून राहू नका. देव प्रत्येक वाईट चक्र तोडत आहे जे तुम्हाला मागे ठेवत आहे. तुम्ही स्वतंत्र, भरपूर आणि यशाच्या नवीन काळात प्रवेश करत आहात. तुम्ही आनंदी, प्रिय आणि आशीर्वादित व्हावे अशी भगवंताची इच्छा आहे. तो तुमच्यासाठी जे करतो ते फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या मुलांना आणि नातवंडांनाही त्याचा फायदा होणार आहे. यावर्षी देव तुम्हाला जीवनाच्या नवीन स्तरावर नेईल. दुःखाची जागा आनंदाने, आशीर्वादांसह, संघर्ष व चमत्काराने नुकसान करेल. मला माहित आहे की तू काळजीत आहेस, पण बाळा, तू एकटी नाहीस. तुझी सर्व चिंता देवाला प्रार्थनेत दे. तो तुम्हाला मदत, उपचार आणि तुम्हाला जे आवश्यक आहे ते सर्व देईल. बाळा, तुझी संकटे दूर करायची असतील तर किमान पुढील सात मिनिटे हा पवित्र संदेश ऐकत राहा आणि होणारा चमत्कार तू स्वतः बघ. लक्षात ठेवा माझ्या मुला, मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. मी तो देव आहे जो तुझ्यावर प्रेम करतो, तुला क्षमा करतो आणि तुला कधीही सोडत नाही. माझ्या वचनांना लक्षात ठेवा आणि कायम माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला सध्याच्या अडथळ्यांवर मात का करावी लागेल हे समजणे कठीण असले तरी नेहमी धीर धरण्याचे लक्षात ठेवा. तुमची दृष्टी पूर्ण होण्याची वेळ जवळजवळ आली आहे. तुमचा आत्मा शांत आणि तुमची शक्ती आणि चिकाटी अविनाशी आहे असा विश्वास ठेवून आव्हानांना तोंड द्या. हे कधीही विसरू नका की तुमच्या समोर सर्व आव्हाने असूनही तुमच्यात एक अतूट आत्मा आहे जो तुम्हाला पुढे नेत राहील. या सत्याला तुमच्या आत पुनरावृत्ती होऊ द्या. ते तुमच्या हृदयात दृढपणे रुजवा आणि त्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला येणारा प्रत्येक अडथळा तुम्हाला नवीन उंची गाठण्यात मदत करण्यासाठी काम करतो. जीवन तुम्हाला तुमच्या स्वतःच्या महानतेकडे निर्देशित करत आहे हे स्वीकारा. त्या पुढील सात दिवसांमध्ये आनंदी योगायोग आणि सुखद आश्चर्यांसाठी स्वतःला पहा. तुमच्या आयुष्यातील अशा पैलूंमध्ये लक्षणीय प्रगती अपेक्षित आहे जी दीर्घ कालावधीसाठी अपूर्ण वाटली आहे. येत्या आठवड्यात आशीर्वाद, प्रेम आणि चमत्कार भरपूर मिळणार आहे. तुमची ऊर्जा जागृत करा आणि तुमच्या आत्म्याशी कनेक्ट होण्याचा नवीन पद्धतीसाठी स्वतःला उघडा. एका मोठ्या आशीर्वादासाठी तुम्हाला तयार करा जे तुम्हाला तुमच्या उपकार, शांतता आणि उन्नतीच्या मार्गाकडे नेईल. तुम्हाला तुमच्या जीवनात अमर्याद समृद्धी, हसू, हशा, स्वतंत्र आणि आत्मविश्वासाची वाहिनी उघडायची असेल तर तुमच्या सकाळच्या दिनचर्येत थोडा बदल करण्याचा विचार करा. प्रेरित राहा, सामर्थ्यवान राहा आणि तुमचे आशीर्वाद आणि सामर्थ्य याची जाणीव ठेवा. आपण स्वतःला देऊ शकता अशी सर्वात शक्तिशाली भेट म्हणजे आपण स्वतः असणे आणि आपण कोण आहात हे पूर्णपणे स्वीकारणे. चमकण्याची तुमची इच्छा असल्याचे पुष्टी करण्यासाठी मी चमकण्यासाठी तयार आहे टाईप करा.